नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचं हार्दिक स्वागत करतो. आज 15 डिसेंबर 2024, neet UG 2024च्या ॲडमिशन प्रक्रियेमधील सर्वात अंतिम दिवस. ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन कर्नाटक राज्यामध्ये झालेलं आहे किंवा पाठीमागे रजिस्ट्रेशन झालेलं असेल आणि तुम्हाला काही एखादं सीट लागलेलं नसेल, अशा विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडे एक संधी उपलब्ध होते. अगदी कर्नाटकच्या बॉर्डरवरती आपल्याला 17 ते 18 लाखामध्ये जस्ट इलिजिबल, म्हणजे 112 मार्क्स असतील आणि नीटच्या स्कोअर 112 मार्क्स असेल आणि फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची बेरीज 150पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला 100% 17 ते 18 लाखाच्या पॅकेजमध्ये चांगल्या कॉलेजमध्ये BAMS करण्याची सुवर्ण संधी उपलब्ध आहे. वास्तविक हे जे आत्ताचं जे तुम्हाला व्हिडिओ सांगण्यासाठी आलो आहे ते 100% सीट अवेलेबल का आहे, तर एका कॉलेजची मान्यता ही 60 सीटची होती, ती आत्ता कोर्टच्या निर्णयानुसार आणखी 40 सीटची मान्यता आलेली आहे. त्यामुळं त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना 250पेक्षा जास्त मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांनासुद्धा अगदी 2.5 लाखाच्या पर इयरमध्ये सुद्धा मिळू शकणार आहे. त्यानंतर जे बाकीचे 4 आणि 6 लाखाचा जो अदर कोटा आणि NRI Kota आहे ह्याच्यामध्ये साठी मात्र 17 ते 18 लाखाचं पॅकेजमध्ये आपल्याला BAMS करता येऊ शकणार आहे. लिमिटेड एक 250च्या वरती सीट असणाऱ्या विद्यार्थ्यांना मात्र, 250पेक्षा 250च्या दरम्यान मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना मात्र 2.5 लाखाचं पर इयरमध्ये ॲडमिशन होऊ शकणार आहे. त्यामुळं ही एक सुवर्णसंधी आपल्यासाठी उपलब्ध आहे. काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे किंवा नाही भरला आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. त्याचबरोबर आमची काउन्सिलिंग फीज हे 5000 रुपये आहे, हे भरून लगेचच तुम्हाला त्या प्रक्रियेमध्ये ॲड करून घेतो, कारण मुदत उद्या सकाळी 11 वाजेपर्यंत लास्ट मुदत आहे. कदाचित त्याच्यानंतर बऱ्याच जण फोन, मी व्हिडिओ आत्ताच पाहिला होता असं म्हणतात आणि त्यांचं ॲडमिशन होत नाही. 112पेक्षा जास्त मार्क्स, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी 150पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना 18-17 लाखामध्ये बॉर्डरवरती आपल्याला ॲडमिशन मिळतं आहे. खूप चांगलं कॉलेज आहे, त्या ठिकाणी 22 ते 25 लाखाचं पॅकेज होतं, पण शेवटच्याच टप्प्यामध्ये आजच डिसिजन आल्यामुळे तुम्हाला हे 22 लाखाचं सीट आपल्याला 17 लाखामध्ये मिळू शकते. म्हणजे ज्यांना 250पेक्षा जास्त मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांना त्याच ठिकाणी ऑल इंडिया कोट्याचे जे 2.5 लाखाचं आहे, म्हणजे 11.5 लाखाच्या किंवा 12 लाखाचं सुद्धा मिळू शकण्याची शक्यता असू शकते. अशा सर्वांना आम्ही गायडन्स करणार आहे. आपल्या पेड ग्रुपमध्ये यावं लागेल, त्यासाठी 5000 रुपये फीज आहे, ते भरून आपल्या ग्रुपवर सामील व्हा आणि तुम्हाला संपूर्ण प्रक्रिया करून देऊ. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा अंतिम neet UG counselling प्रोसेसमधला सगळ्यात शेवटचा टप्पा येऊन ठेपला आहे. बऱ्यापैकी MBBS BDS संपलेला आहे. BAMSचं सुद्धा जवळजवळ 98-99% सीट्स संपलेल्या आहेत. हा एक शेवटची अपॉर्च्युनिटी आपल्याकडे उपलब्ध आहे. एवढंच सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा हा व्हिडिओ संपवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.